Hello friends, welcome back to my channel products for you. तुमचं पोट दुखत असेल, पोट दुखायला परेशान असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पोट दुखायचे अनेक कारण असू शकतात. वातामुळे देखील पोट दुखू शकतो, अजीर्णामुळे देखील पोट दुखू शकतो. जर तुम्ही वातामुळे पोट दुखत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ओवा घ्यायचा आहे, काळं मीठ घ्यायचं आहे, बडीशेप घ्यायची आहे, सफेद तीळ घ्यायची आहे. हा मिश्रण तुम्हाला एकत्र करून ठेवायचं आहे. जेवल्यानंतर ते कोमट पाण्यामध्ये तुम्हाला ते घेतल्याने त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो वायूचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होऊ शकतो. दुसरा, अजीर्णामुळे जर तुमचं पोट दुखत असेल तर काय करायचं आहे, दहा ग्राम मोहरी घ्यायची आहे, राई घ्यायची आहे, ती <clears throat> न चावता तुम्हाला ती कोमट पाण्यामध्ये घ्यायची आहे. त्याच्याने देखील तुमचं पोट दुखणं थांबू शकतं. तिसरा उपाय, अमृतधारा हा जे लिक्विड आहे हे तुम्हाला दोन ते तीन थेंब कोमट पाण्यामध्ये किंवा बत्ताशामध्ये हे घेतल्याने तुम्हाला पोटदुखी थांबून तुम्हाला आराम मिळणार. तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.